शब्दांचा अर्थ सांगितला, अक्षरअक्षर शिकवून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागाने जीवनाचा मार्ग दाखवला, जीवनाचा मार्ग दाखवला. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव कनिष्का गणेश पाटील. मी इयत्ता चौथीत शिकते. आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस. ज्यांनी माझे भविष्य घडवले त्या तमाम शिक्षकरूपी देवांना मी नमन करून माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज 5 सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करतो. या दिवशी भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस. त्यांचा स्मरणार्थ व जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. शिक्षक हे आपले मार्गदर्शक आहेत. शिक्षकांचे आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे स्थान आहे. गुरुविना ना मिले ज्ञान, ज्ञानाविना ना मिले सन्मान, जीवन भवसागर तराया, चला वंदूया गुरुराया. धन्यवाद.
निरक्षराला साक्षर बनवतात, जीवनाचे महत्त्व पटवून सांगतात, कधी खचलो तर साहस वाढवतात. अशा महान व्यक्तीला शिक्षक म्हणतात, अशा महान व्यक्तीला शिक्षक म्हणतात. माझे नाव समर्थ हेमंत कपाट, इयत्ता चौथी. सर्वप्रथम आपल्या सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षक हा एक आदर्श व्यक्ती असतो, कारण आपल्या बालपणी आपल्या बालवयावर होणारे सर्व संस्कार आपल्या आई वडिलांनंतर जर कोण करत असेल तर ते आपले शिक्षक असतात. ज्याप्रमाणे कुंभार आपली मातीची भांडी घडवताना त्यांना पाहिजे तसा आकार देतो, त्याचप्रमाणे शिक्षक विद्यार्थ्यांना पाहिजे तसे घडवतात. संपूर्ण जगात अनेक व्यवसाय आहेत, इंजिनियर, डॉक्टर्स, वकील इतर. पण इंजिनियर्स इंजिनियर्स घडवतात, डॉक्टर डॉक्टर घडवतात, वकील वकील घडवतात, पण शिक्षक हा एक असा एकमेव व्यक्ती आहे की तो आपल्या सर्वांनाच घडवतो आणि एक चांगला नागरिक देखील घडवतो. आणि अशा शिक्षकांना मान सन्मान देण्यासाठी शिक्षक दिन हा एक खास दिवस आहे. चला तर मग आपण सर्वांनी मिळून आपल्या शिक्षकांचे आभार मानू आणि त्यांच्या शिक्षकाच्या कार्याला सलाम करूया. शेवटी एवढेच, पेनाची धार तलवारीपेक्षाही जास्त असते आणि एका शिक्षकाकडे जगाला बदलण्याची ताकद असते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मिष्टी संदीप पाटील आहे. आज 5 सप्टेंबर भारताचे दुसरे राष्ट्रपती आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आहे.
प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात शिक्षकांचे खूप खूप महत्त्व असते. शिक्षक हे झाडाच्या सावलीप्रमाणेच असतात. शिक्षक आपल्याला ज्ञान देतात, ते आपल्याला कलागुण शिकवतात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देणारा दिवा अखंड जळतो, ज्ञानाचा प्रकाश देणारा दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो, शिक्षकांमुळेच कळतो. सर्वांना माझा नमस्कार. मी वंश राजेश भोईर. आज 5 सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून आनंदाने साजरा करतो. सर्वप्रथम माझ्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन आहे. ते एक आदर्श शिक्षक व भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. ते त्यांच्या शिक्षणावर प्रेमामुळे त्यांचा भारतात शिक्षक दिन, जन्मदिन साजरा करतात. शिक्षक दिन हे आपल्या देशात भवितव्य घडवणाऱ्या शिक्षकांचा एक सन्मान आहे. तो आपल्या जीवनात शिक्षकांचे स्थान खूप महत्वाचे आहे. आपण सर्व शिक्षकांच्या आज्ञेचे पालन केले पाहिजे. तसेच आपण सर्व शिक्षकांचा आदर व सन्मान केला पाहिजे. ते आपल्याला चांगले संस्कार देतात, तसेच आपल्या आपल्या जीवनातला खरा मार्ग दाखवतात. दिलं ज्ञानाचा भंडार केलं भविष्यासाठी तयार, दिलं ज्ञानाचा भंडार केलं भविष्यासाठी तयार. आभारी आहोत आम्ही तुमचे. तुम्ही घडवलं आम्हा साथ, तुम्ही घडवलं आम्हा साथ. धन्यवाद.
माननीय अध्यक्ष महोदय व येथे जमलेल्या सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव निव्या राजू म्हात्रे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आज शिक्षक दिनानिमित्त आपण जमलो आहोत. विद्यार्थ्यांच्या जीवनाला योग्य आकार देणे, आत्मविश्वास वाढवणे, त्यांचे भविष्य चांगले व्हावे यासाठी शिक्षक नेहमीच मार्गदर्शन करतात. शिक्षक पुस्तकी ज्ञान न शिकवता माणसाने माणूस म्हणून कसे जगावे याचे देखील ज्ञान देतात. शिक्षणाचा पाया हा प्राथमिक शाळेतच बांधला जातो. म्हणून आपल्या जीवनात आपल्या शाळेतील सर्व शिक्षकांचे खूप मोठे स्थान आहे. अशा माझ्या वर्ग शिक्षिका सौ टेंबे मॅडम, शाळेच्या मुख्याध्यापिका मॅडम, माननीय देव सर व इतर शिक्षक मॅडम यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
शिकवता शिकवता आकाशाला गवसणी घालण्याचे सामर्थ्य देणारे आदर्श स्थान म्हणजेच शिक्षक. आदरणीय व्यासपीठ व इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज सर्वप्रथम शिक्षक दिनाच्या मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. 5 सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो, कारण या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म झाला होता. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना शिक्षणाबद्दल प्रचंड आवड, प्रेम व जिव्हाळा होता. एवढेच नव्हे तर ते एक आदर्श शिक्षक व आपल्या भारताचे राष्ट्रपती होते. ज्याप्रमाणे कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देऊन एक सुंदर पात्र घडवतो, त्याचप्रमाणे आपल्या जीवनाला वळण देण्याचे कार्य शिक्षक करतात. शिक्षक व विद्यार्थीमध्ये एक सुंदर नाते असते. शिक्षक आपल्या जीवनाच्या चांगल्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या वर्तमानातील कलागुणांना वाव देत असतो. शिकवता शिकवता ते आपली पुढची पिढी घडवत असतात. म्हणूनच आजचा दिवस आपण शिक्षकांचा सन्मान व स्तुती करण्यासाठी साजरा करतो. मला माझ्या मोठ्या शिशु वर्गापासून ते चौथी इयत्तेपर्यंत मला चांगल्या शिक्षिका व शिक्षक लाभल्या, त्यांचे मी आभार मानते. आणि म्हणूनच मला जाता जाता असे म्हणावेसे वाटते की गुरुविना ना मिळे ज्ञान, ज्ञानाविना ना मिळे सन्मान, जीवन सागर तरा भवसागर तराया, चला वंदूया गुरुराया. धन्यवाद.
त्यांना माझे नमस्कार. इथे बसलेल्या सर्व शिक्षकांना माझ्याकडून शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर आहे, म्हणजेच शिक्षक दिन. आज आपण आपल्या शाळेत शिक्षक दिन हा सण आनंदाने साजरा करीत आहोत. सर्व शिक्षक आपल्याला ज्ञान देत असतात व प्रोत्साहन करत असतात. धन्यवाद.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व माझ्या शिक्षकांना वंदन करते. मी स्वरा पाटील, इयत्ता चौथी, आपल्या शिक्षक दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज 5 सप्टेंबर म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन, म्हणून आपण शिक्षक दिन साजरा करतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक आदर्श शिक्षक होते, तसेच भारताचे दुसरे राष्ट्रपती देखील होते. म्हणून आपण 5 सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा करतो. आपल्या जीवनात शिक्षकांचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. ते आपल्याला चांगले संस्कार करतात, ते आपल्याला ज्ञान देतात. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मूर्ती घडवतात, शिक्षक त्याप्रमाणे विद्यार्थ्याच्या जीवनाला आकार देऊन त्याचे व्यक्तिमत्व घडवतात. शिक्षक हे आपले खरे मार्गदर्शक आणि मित्र असतात. ते आपल्या कलागुणांना वाव देतात. म्हणून मी शेवटी म्हणते, गुरुविना ना मिळे ज्ञान, गुरुविना ना मिळे सन्मान, गुरुविना ना मिळे ज्ञान, गुरुविना ना मिळे सन्मान. म्हणून आपण सर्वांनी शिक्षकाचा आदर केला पाहिजे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इयत्ता चौथी तुकडी अ. दिला आम्हाला ज्ञानाचा भंडार, केला आम्हाला भविष्यासाठी तयार. आम्ही आभारी आहोत गुरूंचे, ज्यांनी आम्हाला घडवलं आज. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आपल्या देशात 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनानिमित्ताने आपण शिक्षक दिन साजरा करतो. डॉक्टर सर्वपल्ली हे थोर विचारवंत, विद्वान आणि महान शिक्षक होते. त्यांनी शिक्षण क्षेत्रात आपले विशेष योगदान दिले. 5 सप्टेंबर हा शिक्षकांबद्दल आदर व कृतज्ञता व्यक्त करणारा दिवस. प्रत्येकाच्या जीवनात शिक्षकांबद्दल खूप महत्त्व आहे. शिक्षक आपल्याला घडवतात. शिक्षक आपल्याला प्रगतीचा मार्ग दाखवतात. शिक्षक हा भावी पिढीचा शिल्पकार आहे. माणसाला अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेण्याचे काम शिक्षकच करतात. विद्यार्थ्यांच्या जीवनाला योग्य आकार देणे, त्यांचा आत्मविश्वास वाढवणे, त्यांच्या कलागुणांना वाव देणे हे मूल्यवान काम शिक्षकच करतात. म्हणून आपल्याला शिक्षकांबद्दल आदर करायला हवा. आणि शेवटी आजच्या शुभप्रसंगी एवढंच म्हणेन की अशा ह्या ज्ञानदेवतेला सगळ्या शिक्षक गुरुवर्यांना माझा कोटी कोटी प्रणाम, माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या प्रमोद लोणे आहे. आज 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे आदर्श शिक्षक, तत्वज्ञान आणि भावी पिढी कार्यकर्ता होते. धन्यवाद.
मी तुकडी ब मध्ये शिकत आहे. सर्व गुरुवरांना माझा नमस्कार आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शिक्षक दिनानिमित्त माहिती देणार आहे. शिक्षक म्हणजे आपल्या आयुष्यातले मोलाचे मोलाचे वरदान असते.
अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागूने जीवनाचा मार्ग दाखवला, जीवनाचा मार्ग दाखवला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 मध्ये झाला. ते देशाचे उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती होते. त्यांना एक सर्व उच्च नागरिक पुरस्कार आणि भारतरत्न देण्यात गेले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव मानेश्वर दीपक मलप आहे. आज 5 सप्टेंबर आहे. हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती व आदर्श शिक्षक सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आहे. या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात शिक्षकाचे खूप महत्त्व असते. शिक्षक हे झाडाच्या सावलीप्रमाणे असतात. शिक्षक आपल्याला न्याय देतात. ते आपल्यावर चांगले संस्कार करतात. शिक्षक आपल्याला कलागुणांना वाव देतात. आपण शिक्षकांना वंदन करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव प्रणव वासुदेव पाटील. मी इयत्ता चौथी ब मध्ये शिकत आहे. आज शिक्षक दिनानिमित्त मी दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांतचित्तीने ऐकावे ही माझी नम्र विनंती. गुरु माझा ज्ञानाचा सागर, गुरु माझा ज्ञानाचा सागर, दिला त्यांनी माझ्या जीवनाला आकार, माझ्या जीवनाला आकार. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापिका, शिक्षक वर्ग तसेच माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 5 सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून आनंदाने साजरा करत आहोत. सर्वप्रथम माझ्या सर्व प्रिय गुरुजनांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती असते. ते महान विद्वान आणि आदर्श शिक्षक होते. आपल्या जीवनात शिक्षकांचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. शिक्षक आपल्यावर चांगले संस्कार करतात, मनातील अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश आणण्याचे महान कार्य करतात. शिक्षक हे समाजाचे शिल्पकार आहे. आपण फक्त शिक्षक दिनापुरताच त्यांचा आदर व सन्मान न करता आयुष्यभर त्यांचे ऋणी राहिला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा
पुढे वारसा. माझे नाव स्वयं दिनेश जाधव, इयत्ता चौथी. मी आज शिक्षक दिनानिमित्त गुरु शिष्याची एक गोष्ट तुमच्यापुढे सादर करतो. एके दिवशी एका आंब्याच्या झाडाखाली गौतम बुद्ध बसलेले असतात. तेव्हा तिथे काही मुले आंबे पाडण्यासाठी येतात. तर ती मुले आंब्याच्या झाडांवर दगड मारू लागतात. तर ती दगड मारताना त्यातील एक दगड गौतम बुद्धांना लागतो. तर ते ते लढू लागतात. तर त्यातील असलेली माणसं बोलतात, तुम्ही एवढे महान असून तुम्ही रडता कशाला? तर ते म्हणाले, मुलांनी आंब्याच्या झाडाला दगड मारले तर मुलांनी त्यांना आंबे दिले, परंतु मला दगड मारला तर मी त्याला काहीच देऊ शकत नाही, याचं मला दुःख झालंय म्हणून मी रडतो. तर ती मुले बुद्धांकडे आश्चर्याने पाहू लागतात. तर ते लोक म्हणतात, तुम्ही त्या मुलांना तुमचे शिष्य बनवून घेऊ शकता. व अशा प्रकारे गौतम बुद्धाने त्या मुलांना आपले शिष्य स्वीकार केले. असं असतं गुरु आणि शिष्याचं नातं. सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
काढला? पेज नंबर 9 काढा. आता माझ्या पाठोपाठ सगळ्यांनी शब्द बोलायचे. चला. बिरबल, रिकामा, रीमा, नी, बी, मीरा. आता कसे छान बोलले. तसेच आता वाचन पाठ 1 हा हे सुद्धा तसंच बोलायचंय. चला. काका घरी आला. काकी घरी आली. मामा घरी आला. मामी घरी आली. काका घर बघ. मामा घर बघ. त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधली. वेलीचा छानदार झोपाळा तयार झाला. दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. तोच काय गंमत झाली.
तेथील सर्व भजी आणली. ती सर्व भजी त्या चतुर उंदराने कुरतडून जमेने खाल्ली आणि पुढच्या मोहिमेवर कूच केली. गेलेल्या त्या चतुर उंदराने
मामांची युक्ती पाहून नाना काकांनी आपल्या कपाळावर हात मारून नाना काका आनंदाने का डोलत होते?
पुढे सर, थोडे पुढे सर, पुढे सर ना, पुढे सर ना, चल पुढे चल पुढे. विचार.
वाऱ्यावरून लोळणारे समोरची शेती पाहून नाना काका आनंदाने डोलत होते. सर्व उंदीर पिंपापाशी का धावत आली? स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगे महाराज. धडा काढा. संत गाडगे महाराजांचा जन्म वराड शेणगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. आई बापांनी त्याचे नाव डेबू ठेवले.
एक तांबडा भोपळा, विहिरीवर कापला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धा चंद्र लपला. एक तांबडा भोपळा बाल्या पोहू लागला. भोपळा तंबोऱ्याला लावला.
इकडे लक्ष द्या, मी आता शब्द डोंगर शिकवणार आहे. म्हणजे शब्द डोंगरचा डोंगर. ती मुलगी म्हणते की हा आंबा आहे. आंबा, हा आंबा, हा आंबा आहे. हा आंबा मोठा आहे. हा आंबा, हा आंबा हा आंबा मोठा आहे. हा रसाळ आहे.
स्टार्ट.
मुलांना, आज आपण शिकूया पाऊस फुले.